जय ज्योती, जय क्रांती. मी Shankar Burunge. मी तुम्हाला सांगणार आहे, 11 एप्रिल 1827 मध्ये महात्मा फुले यांचा जन्म झाला. पण प्रथमतः मी भारत सरकारचे आभार मानतो की त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं नाव भारतरत्नासाठी जाहीर केलं. यानंतर मी आपणास माहिती देतो की महात्मा फुले यांचा जन्मदिवस हा आपण राष्ट्रीय शिक्षक हक्क दिन म्हणून साजरा करतो. महात्मा फुले यांचा जन्म पुण्यामध्ये झाला. त्यांचं मूळ गाव हे साताऱ्यामधील कटकून हे आहे. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई, तर त्यांचे पूर्ण नाव ज्योतिबा गोविंदराव फुले हे आहे. अशाच प्रकारे महात्मा ज्योतिबा फुले हे 1 वर्षाचे होत असताना त्यांच्या आई चिमणाबाई यांचा मृत्यू झाला. पुढे हे लहान मूल त्यांनी त्यांचा सांभाळ जो केला तो त्यांच्या आत्याने केला. समाधी त्यांनी शोधून काढली. पुढे त्यांचा जीर्णोद्धार त्यांनीच केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर महात्मा फुले यांनी जो पोवाडा लिहिला त्यामध्ये त्यांनी कुळवाडी भूषण ही पदवी दिली. कुळवाडी भूषण म्हणजे शेतकऱ्यांचा कैवारी, म्हणजे शेतकऱ्यांचे राज्य किंवा शेतकऱ्यांना. महात्मा फुले हे बंडखोर वृत्तीचे होते. त्यामुळे त्यांनी आपले जे लहुजी वस्ताद साळवे हे पैलवान म्हणजेच त्यांचे गुरु यांच्याकडून त्यांनी दांडपट्टा चालवणे, नेमबाजी इत्यादी आणि कुस्तीचे प्रशिक्षण इत्यादी या गोष्टी त्यांनी त्यांच्याकडून शिकून घेतल्या. त्यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम आणि मार्टिन लुथर किंग यांचा प्रभाव होता. यामुळे त्यांनी पुढे 1863 मध्ये बालहत्या प्रतिबंध, हे जे भारतातलं सगळ्यात पहिले बालहत्या प्रतिबंध काढण्याचं काम महात्मा फुले यांनी केलं. या बालहत्या प्रतिबंध गृहामध्ये असलेल्या काशीबाई कानिटकर या विधवेचा मुलगा महात्मा फुले यांनी त्याला दत्तक घेतले. त्याचं नाव यशवंत. पुढे हा यशवंत महात्मा फुले यांनी डॉक्टर घडवला. त्याबरोबरच आपण असं म्हणतो, महात्मा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, पण महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी कोणी दिली असा आपल्याला प्रश्न पडत असेल तर मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगतो की महात्मा फुले यांना महात्मा फुले ही पदवी राव बहादूर वडेकर यांनी त्यांना महात्मा फुले, महात्मा ही पदवी दिली. सप्टेंबर 1873 मध्ये त्यांनी सत्यशोधक समाज याची स्थापना केली. सत्यशोधक समाज त्याची स्थापना केली आणि अशातच 28 नोव्हेंबर 1890 मध्ये त्यांचा मृत्यू झाला.